ए तिकडे थांबवा सांग, यायला पाहिजे थांबा पाहिजे, तिकडे थांबव गाड्या.
रस्ते रस्त्याची कामं बघा किती जोरामध्ये चालू आहे तिकडे आमच्या इकडे. नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज निघालो आहे mumbai ला, पण आजचा प्रवास आपला ट्रॅव्हलने असणार आहे आणि खडीकोळवण गावामध्ये गाडी मित्रांनो गावातूनच निघणार आहे. उजरे गावातून येणार आहे गाडी. तर पाच वाजता आम्हाला टायमिंग दिला आहे, पावणे पाच वाजले, आता निघालो आणि लक्झरी जाण्या जातोय. त्याच्यामुळे बघा इथे बोचकी किती झालीत आता, एवढे आता बोचकी तयार झालेत, म्हणूनच एवढी बोचकी तयार केले. आणि बघा हे तवसा आहे, हा केवढा मोठा तवसा आहे. आता त्याच्या घाऱ्या करणार आहे mumbai ला. mumbai ला गेल्यावर त्याच्या घाऱ्या करायच्या आहेत, आता घेऊन जायचं आहे. त्याच्या मित्रांनो बिया पण निघतील, त्या सुकून परत आणणार आहे ते गावाला, आणि ते तवसं परत लावायला होईल आणि मिळतील काकड्या खायला पुढच्या वर्षी पावसामध्ये. आणि हे समोर खळं आणि हे हनुमंताचं मंदिर आहे समोर. मित्रांनो, माझ्या आईचं माहेरघर दाखवतो तुम्हाला. माझी आई पण इकडचीच आहे, खडीकोळवण गावची. हे बघा इथे घराचं काम चालू आहे. माझ्या आईचं माहेरघर आहे. हा कुठे मामा काम करतोय? हो तेच म्हटलं, हा तेच दाखवतोय. हो सांगितलं म्हटलं आई, माझ्या आईचं माहेरघर हे असं आहे. चला गाड्या चालू आहे तिथे मार्लेश्वरच्या. मित्रांनो, आमच्या गावातून जातात लोक मार्लेश्वरला. रस्त्याचं पण काम चालू आहे जोरामध्ये एकदम. बघा समोर पाणी मारतात रस्त्यावर, धुरला उडतो म्हणून. गावात बघा किती ठिकाणी कामं चालू आहेत. तेव्हा इकडे पण काम चालू आहे. आणि रामाचं मंदिर, बघा श्रीरामाचं मंदिर आहे, श्रीराम मंदिर. गावातून मित्रांनो मोठा हायवे होतोय मार्लेश्वरला. गाड्या आता इथून बऱ्याच जातात. मोठ्या गाड्या आल्या की मग समोरासमोर आले की वांदे होतात त्यांचे. त्याच्यामुळे आता हे हायवेचं काम करायला घेतलंय. हे बघा पाणी मारताय तिकडे.
सर्व धुरला उडतो म्हणून. हे बघा तिकडे बघा सर्व डोंगर फोडलाय. बघा गाड्या बघा किती येत आहेत तिकडे. हे बघा असं पाणी असं पाणी मारतायत रस्त्याला. हे बघा देवरुखवरनं एस टी आले, पाचची आहे. आता हे ओझरे गावातून फिरून येणार. आम्ही मुंबईला चाललो आहे, आमची इथून लक्झरी येणार आहे. ही देवरुख पाचची गाडी आहे. ते आता खडी ओझरे ते बघा लिहिलं आहे, त्याला फिरून जाणार परत देवरुखला गाडी. मित्रांनो Travels आले आपली. हे बघा समोर महापुरुष Travels. चला हे बघा लाईट येते सूर्याची. हे बघा महापुरुष ट्रॅव्हल. अरे रे रे सर्व चिखल झालाय खाली. पोरांना आणले काय शाळेच्या? मागे काय नाही रे, असंच आहे सर्व. आणि त्याचं सर्व तिकीट आमची एकवीस बावीस ना. चला एकवीस बावीस तिकीट आहे आपली. त्या जागेवर बसून घेऊया. मागेच दिले वाटतं. एकवीस आणि बावीस, एकवीस बावीस आहे. ही अशी गाडी आहे आमची लक्झरी.
काय बोलकीत नाही हे आधी सामान.
ए तिकडे थांबवा सांग.
रस्ते
हे आयला व्हायचं थांबा पाहिजे, तिकडे थांबव गाड्या.
रस्त्याची कामं बघा किती जोरामध्ये चालू आहे तिकडे आमच्या इकडे.
गाडी गाडी अच्छा.
मी अडकवा ना पुढे जाऊन पाठीमागं सांग थांबायला गाड्या.
हे बघा किती जोरामध्ये काम चालू आहे. चला
आता काय
नको बाप्पा आहे आता, नको बाप्पा नको जेवा.
चल.
पुढे बघा ना,
काय
एस टी
ठीक आहे मोटर काय केली?
कधी गेली?
बोलती बरोबर बरोबर टेम्पो गेली खडीकोलातून है ना? आता पाहिजे रोड ना सुंदर रोड होया.
कसला वाटत नाही रोड झाल्यावर डांबरीकरण आहे.
रोड ॲक्सिडेंट
मला
नाही, रोड ॲक्सिडेंट
हा ऍक्सिडेंट तर होतील ते गावात बाईकवाले ऍक्सिडेंट होतोय ना रे होतील तेवढे ते गावात बाईकवाले दुसरं कोण. मस्त रोड भेटलाय जो पलवत जावा.
<laughs>
पण नाव ना का माहिती कोण पण घे ना.
इकडे चालू केलं वाटतं का?
काम चालू केलं.
हा इकडे चालू, हा पावसाच्या आधी झालंच पाहिजे लवकर.
आता पावसाच्या गाडी जातात पाहिजे.
नाही होणार होणार. हा
आता याच्यावरती डायरेक्ट सिमेंट आहे.
हा आता एक लेन करून घेतील, एक लेन ठेवतील. तर मित्रांनो कडीचा बेस एक टाकून झालेला आहे, त्याच्यावर नंतर कॉन्क्रिटीकरण करतील. पूर्ण हा रोड आमचा आता कॉन्क्रिटीकरणाचा होतोय.
त्या मोरीवर वाहन द्यायला सांगितलं.
हम्म. इथे मोरीच्या इथे ऑन द्या, मोरीच्या इथे ऑन द्या, ऑन. हा बस बस. पोंगल आहे तिथे आतमध्ये. बघा केवढा मोठा हायवे होतोय आमच्या इकडे आता.
कुठं त्याला
काय जाणार कुठं घंटे जाणार तू जाऊ दे साहेब आता.
जाऊ दे मागे.
जर बाप्या आता निघा खडी बांबोलीत पोचतोय.
लागतं लागतं का नाही तुला आपल्याला
आपल्या इथं कॉल नाही
तुला इकडे कुठे
अशा गाड्या मित्रांनो आता भरपूर वाढल्यात या रोडला.
नेटवर्क नाही तर सकाळ लोकांना मला समजलं. आता इथं नेमकंच नेटवर्क आलं. आता बघ गाडी वापर
तो बोल तिथला वाकडा असा
झालं पूर्ण पॅक आहे बघ. गेला नेटवर्क काय नेटवर्क गेलं. काय काय आणायला वाटलं का खरं सांग. किती सीट आहेत रे? हा
त्याला मला वाढल्याने काय करणार आहे?
आत्ता बोलतोय तो. हॅलो वीस आहेत. हा हा आता करत आता त्याचा काम करत.
बाप अरे बाबा म्हणजे लोक खातोय काय वाटतंय ना रोड
झाल्यावर अजून चांगला वाटेल त्या
हा बोला ना, कॉल केला का?
ते तेवढा चढ होता नाही
बापरे, लय मोठा चढ होता, स्पेशल टाकायलाच लागायचा.
बस टाकायला लागायचं, गाडी टाकायची नाही.
हो हो ते इकडे
सर्वात भारी माझ्या एस टी वाली.
त्यांना यायला सांगा ना बस स्टॉपला. हा चालेल.
अजून सांगा पाहिजे नाही, आमची गाडी चढत नाही अजून खाली तर
माझ्याकडे पाहिजे तिकीट
त्या लेवलला करायचा खाली.
हम्म.
मोर बघा मोर,
लांडोर आहे, लांडोर लांडोर आहे.
हा मोर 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 हा लांडोर आहे.
मोर लांडोर आई शपथ.
सहल सहलीची आली गाडी.
आता पुन्हा हेच केला. थांबा थांबा, दुःख लागलंय, अवघात झाला,
कुठं लागलंय
मातीचं दुःख लागलंय.
मित्रांनो? बामणोली गाव आलंय आता. तिथे अजून बरंच काम बाकी आहे, कटिंग वगैरे काही झालेली नाही अजून. जय बामणोलीची नदी. चला आता जातो माझ्या जागेवर. इकडे अजून पुढचं बरंच काम बाकी आहे, जाऊन बसतो.
मगाशी इकडे असतात तर बरं झालं.
कशाला मित्रांनो, गाडी आपली देवरुख मार्लेश्वर पेट्रोल पंपला पोचले. आता डिझेल भरायला थांबले. काय खायला? चणे बिणे ना. चला काहीतरी चणे वगैरे बघूया.
दुसरा मामा झोपला नाईटला गाडी चालवायची म्हणून.
काय रे
हा.
Devrukh Marleshwar petrol pump. हे बघा या वहिनी आहेत आमच्या, त्या बामणोलीत बसल्या होत्या. हा बघा तिथे जाऊ कोपऱ्यात कोपऱ्यात. हा देवरुखचा मित्रांनो मेन स्पॉट आहे. सर्व जेवढ्या mumbai ला गाड्या जाणार आहेत त्या सर्व इकडे थांबतात. इकडे भांबेड सुंदरी थांबले बघा, इकडे भांबेड सुंदरी. अजून गाड्यांना टाईम आहे, सात वाजता येतात, सात साडेसातपर्यंत गाड्या येते तिथं सर्व. भांबेड, साखरपा वगैरे सर्व गाड्या इथे येतात. हे बघा ही भांबेड बाळूमामा, हे बाळूमामा Travels आहे. बघा हा इथून आलो आम्ही लोक आणि इकडे जाणार आता mumbai ला. पंधरा वीस मिनटं तरी गाडी थांबेल, कारण सीट वगैरे असतील इथे लोकांच्या. तोपर्यंत जरा फ्रेश होऊन घेतो, त्यानंतर जेवायला थांबेल गाडी, त्यानंतर कुठे थांबणार नाही. हे बघा ही आमची गाडी इथे थांबले.
गाडी मित्रांनो थांबले जेवायला. बघा मंदा इथे बसले, चांगली झोपून आले. हे बघा, हे आमचे भाऊ आहेत एकनाथ जाधव, हे आहेत वहिनी, हे पण आमच्यासोबत आहेत, प्रवास करतायत. जाऊया आपण खाली पहिला.
तुम्ही तर युट्यूब चॅनल लावता.
हो हो हो, चल. हे बघा, हा पुतण्या लागतो, ते पण दोघे जण बसलेत. चला जाऊया.
मी म्हणलो कोण आहे बघतो. मुंबईला राहते.
हो mumbai.
नाही, ह्यांना चेक करायचे ना म्हणून गणपती आलेले आहे.
अच्छा अच्छा, हां हां, हो हो हो.
दोन टाइम इंजेक्शन पांडू मास्तर.
हम्म, नाही, हे आमची मामी आहे, माझी मामी.
काय करायचं?
अच्छा, हा मामी लागते काय?
हा हा हा
ते फोटो काढतोय माझा.
हो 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 हो.
तुमची मामी मग आमची आजी आहे.
हा आजी आहे काय?
हम्म.
माझी मामी आहे.
अच्छा,
आमची आजी आणि आजोबा.
बस उतरवताना आम्हाला चेंबूरला उतरवायचे.
हा, उतरूया उतरूया.
आम्हाला चेंबूर
सर्वच गाड्या मित्रांनो जेवायला इकडेच थांबतात.
चेंबूरलाच उतरूया तुम्हाला.
तुम्हाला आता गाड्या दाखवतो बघा, सर्व थांबलेल्या.
भाजी रोटी
हे बघा, इथे भाग्यलक्ष्मी थांबले, हे आमची आहे. हे बघा, हे सर्व Travels इथेच आहेत.
कसं समजायचं?
शिवसाई आहे, बाळूमामा आहे, इकडे समोर पण लागलेत बघा संत बाळूमामा. ही बघ स्लीपर, मी तुला बोललो ना गाडी, ही बघ संत बाळूमामा.
संत बाळू मामा
हे बघा संत बाळूमामा आहे समोर, नवलादेवी आहे, साई कृपा आहे. अजून वरून पण गाड्या येणार आहेत सर्व, त्या पण सर्व जेवायला इकडेच थांबतात. आणि हॉटेल बघा पंचामृत.
काय लगे
काय मला काय माहिती, काहीतरी सावर्ड्याची इकडे चिपळूणच्या आसपास असेल. हे बघा, हे पंचामृत हॉटेल आहे, इकडे जेवायला थांबले गाडी.
चला जेवायला तुम्ही.
आता जेवायला घ्यायचं आहे,
काय तुम्हाला खाणार काय?
खायचं काय काहीतरी खाऊया आपण.
काहीतरी खाऊया.
मित्रांनो आम्ही डबा वगैरे काय आणला नाही, म्हटलं बाहेर काहीतरी चटरपटर खाऊया. तर बघूया इथे काहीतरी पहिला. आज मंगळवार आहे तर व्हेजच खाणार आहोत. हॉटेल अजून बघा रिकामी आहे, अजून गाड्या अजून आलेल्या नाहीत, पूर्ण हॉटेल रिकामी आहे. हे बघा, हे हात दाखवत आहेत सर्व, जेवायला या सांगतायत. बघा पूर्ण अजून हॉटेल खाली आहे, पूर्ण हॉटेल खाली आहे. Ns Jadhav. मित्रांनो जेवायला आम्ही व्हेज फ्राईड राईस मागवले. हे बघा इथे व्हेज फ्राईड राईस आले. बघा हे साहेब आहेत, यांनी आणून दिलं आम्हा लोकांना. Thank you. Veg fried rice, chutney आणले.
या खायला.
या खायला या मित्रांनो, व्हेज फ्राईड राईस मागवले, खायला या. दोघं जाऊ आम्ही लोक. हे आमचे मॅडम बघा व्हिडिओ कॉलवर आहे.
सर्वांना दाखवतोय आम्ही काय मागवलं आणि काय नाही ते. चला मित्रांनो या जेवायला, आम्ही जेवून घेतो. मित्रांनो राईस खाऊन झालाय, जरा जास्तच झाला, राईस होता चांगला. जरा काउंटरला जाऊया, आपल्या मराठी माणसांचंच हॉटेल आहे. हे बघा हे, तुमचं नाव कसं? विशाल कदम ना, आपल्या मराठी माणसाचंच हॉटेल आहे. आणि एक तुम्हाला इथे बरं आहे की असं काय नाही की तुम्हाला इथे येऊन तुम्हाला काय घ्यायला पाहिजे, तुमचा स्वतःचा टिफिन पण इथे तुम्ही येऊन खाऊ शकता, बरोबर की नाही सर? हां, तुमचा स्वतःचा टिफिन पण इथे खाऊ शकता. चांगलं हॉटेल आहे, बिंदास या, बिंदास खावा. हां चला बाय, जरा बिल पाठवा. चला मित्रांनो निघूया आता. ही मंदा मॅडम बघा इथे काहीतरी घेते किरकोळ खायला. अरे ते काय खायचं हे बघा, इथे तुम्हाला सर्व काय मिळेल. ते वेफर्स आहेत, चकली आहे, बिस्किट आहे,
हे कसं आहे रे? पाय ग, महाग नाही का?
घे सर्व घे, हे सर्व घेऊन टाक, सर्व घेऊन टाक. आणि मुंबईवरनं सर्व व्हिडिओ कॉल करतायत, आम्ही काय काय खातो ते बघतायत सर्व. <laughs> बिस्किट केलं का? कट केला, कट केला, कट केला. आणि मित्रांनो हा हॉटेलवाला आमच्याकडनं पैसे घेत नव्हता, पण दिले त्याला पैसे. मला म्हटलं काहीतरी घ्या. चला अंधार येतोय, हम्म, इथे येतो उजेड आता. चला मित्रांनो पुढचा प्रवास आता चालू करूया आपण आणि बसमध्ये जाऊन बसूया.
हा, मोठे झाले.
मित्रांनो जोगेश्वरीला उतरलो आता, सकाळचे साडेतीन वगैरे वाजले असतील आता. मी चाललो आहे आता चालत. जोगेश्वरी मेट्रो स्टेशन आहे समोर, तिथपर्यंत चालत जायचं आहे. आता काय सकाळी काय आता अजून झोपले असतील लोक सर्व घरामध्ये, गल्लीत पण काळोख असेल आता. तर मित्रांनो व्हिडिओ माझा मी आता इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Bye bye.